नाश्ता करायचा, दोन केळी खायची. तेवढं गोळ्याची उष्णता असते.
केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् कं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भामातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः.
ओवाळू
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. रूपे अचल भय निर्गुण निराकरा. योग माया अर्ध मात्रा विचली भवत साया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. अपार मात्रा व्यंकस तुझ पारा. उपानुती वृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
ओवाळू
आरती श्री गणपती ओंकारा. तुई वर्णी रक्तवर्ण तू सकल जगमपारा. अनन्य शरणागतया दासा तव पदी दे प्यारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया त्याविलिय घटित झरिया रे. नीला पाशे बद्ध करुनिया तोडीले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा मती देया रे. गादे कुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी तू पहारे. समाधी सुख जे भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. श्री मनीसे सर्व समर्था किमौ किती भव भयहारे. इतुके देई दीन दयाळा वज तप अन अनुसरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महरुता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.
मदन मनोहर ध्यान दिगंबर शमले मम चिंता. चरणी पादुका जठी वेखळा जटामुकुट मात्रारा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. न पुरुषो भ्रमात भ्रणिले अगणित अवधारा. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दातारा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. दोन तुरी अधिपती दीन त्वरी आलो शरण तुला. कृपा तृते निज स्मरूपे रवमुनी उद्धरी दासाम्या. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महरुता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. आरती अवधूता. आरती अवधूता. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाहू. जमश्री मम हितार्थ तू किती तुझ श्रीन देऊ. भोगुनी तससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाहू.
ते रणवे तव उपकारा जनी कैसा बाहू. निरसुनी दाविसी निहपर नश्वर सनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाहू. न कुठे रमी कवन कार्य मम जनी कैसा वाहू. निरसुज ऐसा निहपर नश्वर सम उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाहू. ज्ञान हतबल भ्रमित मनींची तळमळ कशी साहू. बोधनी माया द्यावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाहू. गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहू नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडे तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती ते आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्तांवरू दोषवी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हे घे रे तुझा पेन, मला लागेल तेव्हा मी घेईन मागून.
हॅलो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गणपतीची मूर्ती नेहमी मध्ये असावी. अ, माझ्या देवघराचा छोटासा, माझं देवघर थोडं छोटं आहे ना, तर गणपतीची मूर्ती माझी बरीच थोडीशी मोठी आहे, तीन इंचाच्या आसपास आहे. तर ती मध्ये ठेवली ना तर खूपच जरासं मोठी दिसते, म्हणून मी मध्यभागी ठेवत नाही, ती एका साईडला ठेवतो. मध्यभागी ठेवायची असते, पण आता जेव्हा म्हणजे देवघर माझं छोटं आहे ना, आणि त्यात पायऱ्या पण त्या टाईपच्या आहेत, तर म्हणून त्या तशा आहेत, म्हणून मूर्ती ती त्या साईडला मी एका साईडला ठेवली आहे. तसं पण चालतं, असं काही नाही. खूप छान, मस्त. Thank you, thank you, thank you. झाली आरती, आताच झाली नुकती, प्रार्थना पण आताच झाली.
Thank you so much. साक्षात स्वामी. स्वामींचा तुम्हाला मी नीट दर्शन देतो. एक सेकंड. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.